माझा आवाज क्लिअर आहे का? पटापट बोला, पटापट या लाईव्ह या पटापट. चला या लाईव्ह यावर पोरं पटापट. चला जॉईन व्हा पटापट, लाईव्ह या. हा चला, कोण आहे हजर आलेला, प्रेझेंट आलेला? मला पटकन प्रेझेंटी द्यायची, हात पाठवायचं आहे मला. हाय बाय काय पाठवायचे पटापट. चलो, दोघं जण जॉईन झालेत. त्या ॲपवर नाव दिसतं. हां मयूर, हाय मयूर, शाबास बेटा. चलो चलो मयूर, चला पटापट. हे झालं होतं आपलं सगळं, बरोबर आहे का? हे सर्व झालेलं आहे. हा स्क्रीन क्लिअर आहे का मयूर? सर्व आवाज वगैरे क्लिअर आहे का? मला यस नो बोला, पाठवा पटापट. सर्व क्लिअर आहे का? स्क्रीन, आवाज सगळं क्लिअर आहे का? बोला मला. यस किंवा नो बोला पटापट. हा हा बरोबर आहे. मला अगोदर स्क्रीन आणि आवाज. Yes yes yes, right Mayur, शाबास बेटा. तर मग आता हां ओके ओके, फक्त मयूरच मला मेसेज करताय, बाकीच्यांचं काय आहे? वा शाबास ठाकरे, पण कार्तिक ठाकरे शाबास बेटा. ओके ओके, हे कालचा भाग झालेला आहे. हा भाग काल झालेला आहे. आज आपल्याला घ्यायचं पण झालं होतं आपलं काल, याला मी दुरुस्त करून घेतलेलं आहे सगळं हे. हां, आजचा भाग इथून सुरू होणार बघा. चलो, महेश हजर आहे का? महेश डाखुरे, शाबास डाखुरे. हां महेश हजर नाही आज, आणि महेशसाठी महत्त्वाचा होता पार्ट हा. महेश आहेस आहे का, हजर आहे का बेटा? मला यस नो पाठवायचं महेश. हां एक मिनिट, स्क्रीन छोटीच आहे का मोठी आहे एकदा सांगा बरं मला. लगेच सुरू करतो आता, लगेच सुरू करतो, पण स्क्रीन मोठी आहे का छोटी आहे पटापट बोला बरं. स्क्रीन बोलतो मी, स्क्रीन.
Big big, okay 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 okay, चालतंय. हां, कालच्यासारखी छोटी नाही ना? ओके, चालतं. आता बा लक्ष द्या. ओके, हां, सुरू करायचं आहे आता आपल्याला. तर मग तुमच्यासमोर पहिलं वाक्य आहे सिंग्युलरमध्ये. सिंग्युलरमध्ये सगळ्यांना दिसतं वाक्य. तर बंटीने कप फोडला का? बंटीने कप फोडला का हे ॲज it is मला ट्रान्सलेट करून दाखवायचं इंग्लिशमध्ये. Translate this sentence into English. इंग्लिशमध्ये मला हे ट्रान्सलेट करून दाखवायचं. Translate into English fast. हां, पटापट. चला पटापट पाठवायचे महेश. आणि एक विशेष, लाईक करणार की नाही तुम्ही बोलल्याशिवाय? लाईक करणार की नाही? कारण तुम्ही जर लाईक केलं तर मला मोटिवेशन मिळणार त्याच्यातून. हा, शाबास, एका जणांनी लाईक केले. पटापट बोला, मला फटाफट पाठवा उत्तर. उत्तरवाला वेळ लागत आहे. येत नाही का? फोडण्यासाठी शब्द येत नाही का? हां, सांगा, बोला, मग मी सांगतो. बंटीने कप फोडला का या वाक्याचं मला इंग्लिशमध्ये करून दाखवा पटकन. साधी सिंपल गोष्ट आहे, काय अवघड नाही, काय नाही. का बरं उत्तर येत नाही? का बरं तुमचा प्रॉब्लेम काय आहे सांगा, बोला, मी सांगतो इकून. जोपर्यंत तुम्ही मला काहीतरी रिॲक्शन देत नाहीत, सर तुम्ही सांगा म्हणा किंवा उत्तर पाठवा, तोपर्यंत मी पुढं जात नाही. उत्तर यायला पाहिजे. काय प्रॉब्लेम काय आहे?
मयूर, काय अडचण आहे बेटा? बंटीने कप फोडला का या वाक्याचं इंग्लिशमध्ये पाहिजे. काय प्रॉब्लेम काय आहे सांग. झाले ना आपलं हे? मी सांगू का? मयूर, काय अडचण काय बेटा, सांगू का मी? मला बोला पटापट. डाकुरे, काय अडचण काय चालली, काय प्रॉब्लेम काय चाललाय? मला बोललं तर मी सांगणार. तुमच्या हातामध्ये आहे किती वेळ लावायचा त्या, किती वेळ लावायचा तुमच्या हातामध्ये आहे. सोडून जाऊन पुन्हा प्रेझेंट, ॲबसेंट जाऊन पुन्हा प्रेझेंट होऊ नका. कंटिन्यू प्रेझेंट राहा, उत्तर पाठवा. जर समजा नसेल येत तर मला बोला की सर आम्हाला रिपीट, म्हणजेच मला बोला, इकडे पाठवा मेसेज, मी सांगतो. काय अडचण काय चालली, काय प्रॉब्लेम काय सांगा, बोला ना, बोला, मी सांगतो इथून. नाही तुम्ही जिद्दीला लागल्यावर मी त्याच्यापेक्षा जास्त जिद्दीला लागतो. 7 मिनिटं गेले आपले बघा लेक्चरच्या, 7 मिनिटं झाले. तुम्ही उत्तर पाठवलंही नाही आणि मला काही बोलवतही नाही तुम्ही. मी सांगतो, तुम्ही फक्तच हा एक जण आता अबसेंट, पुन्हा येणार प्रेझेंट थोड्या वेळानं तो. हा बोला, पटापट बोला, काहीतरी बोला तर मी सांगा, बोला, मी सांगतो उत्तर. तुम्ही जोपर्यंत बोलत नाही, तुम्ही शांत राहणार तरच तुमच्याकडून मला खिचून काढायचंय. हे तर तुम्हाला लिहून पाठवायलेत. तुम्ही बोलता आलं पाहिजेत, आपल्याला बोलता आलं पाहिजे. स्टेजवर गेल्यानंतर फटाफट फटाफट इंग्लिश. मग कधी सांगणार तुम्ही वाक्य? मला बोला ना, मी सांगा म्हणून मला मेसेज टाका, मी सांगतो. काय अडचण काय चालली, प्रॉब्लेम काय चालला? इतका वेळ गेला, 7 मिनिटं गेली एका वाक्यासाठी, 8 मिनिटं झाले, आता 9वा मिनिट चालू होतो आता. हा 1.